हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबर दोन हजार चोवीसमधील ओरिफ्लेममध्ये काय ऑफर आहे, कुठल्या ऑफर मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याबद्दल सर्व माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम या ऑफर सर्व एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबरमध्येच असतील. तर आपण पुढील ऑफर बघूया. जर तुम्ही या महिन्यामध्ये साठ बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर तुम्हाला जर्दोनी गोल्ड इसेन्झा परफ्यूम बॉडी क्रीम हिची एम आर पी आहे एक हजार नव्याण्णव रुपये, ही तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. हे साठ पॉईंट तुम्ही एकाच वेळी पूर्ण करू शकता किंवा थोडे थोडे करून देखील पूर्ण करू शकतात. पुढील ऑफर आहे एकशे वीस पॉईंट. आता एकशे वीस पॉईंट म्हणजे काय, तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबरमध्ये एकशे वीस बिझनेस पॉईंट पूर्ण करायचे आहे. एकशे वीस बिझनेस पॉईंट हे तुम्ही एकाच वेळी पूर्ण करू शकता किंवा थोडे थोडे करून देखील पूर्ण करू शकता. जर तुम्ही एकशे वीस बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर तुम्हाला चोवीस पीसचा स्टेनलेस स्टील कटलरी सेट ज्याची एम आर पी आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये, तो तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त दोनशे एकोणसत्तर रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला सहा डिनर स्पून, सहा डिनर फोर्क, सहा टीस्पून आणि सहा डेझर्ट स्पून मिळणार आहे. पुढील ऑफर आहे बिझनेस क्लास ऑफर. आता बिझनेस क्लास ऑफर म्हणजे काय असतं, जर तुम्ही स्वतःच्या आय डीवरती दोनशे पॉईंट पूर्ण केले, दोनशे बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर तुम्हाला त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या आवडीचे कुठलेही तीन प्रोडक्ट हे फिफ्टी पर्सेंट ऑफने मिळतात. पण यामध्ये आपल्याला आणखी एक फायदा असा होणार आहे, जर आपण दोनशे बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर त्याचबरोबर एकशे वीस पॉईंट म्हणजे जो काही प्लेंटी प्रोग्राम आपण बघितला त्याचं देखील गिफ्ट आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आता पुढची ऑफर आहे सर्वांची अशी आवडती shop more and enjoy exclusive rewards. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, डिसेंबर आणि जानेवारी अशा दोन महिन्यांमध्ये प्रत्येकी दोनशे पन्नास पॉईंट बिझनेस पॉईंटची ऑर्डर तुम्हाला प्लेस करायची आहे. म्हणजेच डिसेंबरमध्ये दोनशे पन्नास बिझनेस पॉईंट आणि जानेवारीमध्ये दोनशे पन्नास बिझनेस पॉईंट, जर या दोघंही महिन्यामध्ये तुम्ही दोनशे पन्नास बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर तुम्हाला बोट ॲडव्हान्सचा ब्लूटूथ साऊंडबार सिक्स हंड्रेड याची एम आर पी आहे पाच हजार नऊशे नव्वद, हा तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये. त्याचबरोबर आपण जर ओरिफ्लेमला जॉईंट असू, ठीक आहे, पण आपण काही दिवसांपासून ऑर्डर प्लेस करत नाही आहे, म्हणजेच आपण शेवटचे तीन महिने झाले ओरिफ्लेममध्ये कुठलीच ऑर्डर प्लेस केलेली नाही आहे, तर कंपनी आपल्याला एक छान ऑफर देत असते, we miss you. आता ही जी ऑफर आहे ही ऑफर एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबर आहे. यामध्ये तुम्हाला एकाच वेळी म्हणजे place a single order of twenty five hundred or more and choose any one E D T perfume. Okay, means यामध्ये त्यांनी आपल्याला काय सांगितलं आहे की जर तुम्ही एकाच वेळी पंचवीसशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्तची ऑर्डर जर तुम्ही प्लेस केली, पण कोणी ज्यांनी तीन महिन्यापासून ऑर्डर प्लेस केलेली नाही आहे त्यांनी, तर तुम्ही खालील दिलेल्या कुठल्याही तीन परफ्यूममधून कुठला पण एक परफ्यूम तुमच्या आवडीने घेऊ शकतात. त्याचबरोबर जर तुम्ही ह्या महिन्यामध्ये ओरिफ्लेमला जॉईंट होत असाल, म्हणजे तुम्ही नवीन तिथे स्वतःचं रजिस्ट्रेशन करत असाल किंवा तुम्ही तुमच्या नवीन लोकांना ह्या बिझनेसमध्ये इन्व्हाइट करत असाल, तर जेव्हा ते ओरिफ्लेमला जॉईंट होत आहेत तर त्यांनी त्यांची पहिली ऑर्डर ही पंचवीसशे रुपयाची टाकली किंवा पंचवीसशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त त्यांची ऑर्डर जर पहिली ऑर्डर असेल तर त्यांना इन्स्टंट पाचशे रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही तुमच्या एका नवीन व्यक्तीला ह्या बिझनेसमध्ये आणलं, त्यांना बिझनेसची माहिती दिली, त्यांनी त्यांची पहिली ऑर्डर जर सत्तावीसशे रुपयांची टाकली तर त्यामध्ये त्यांना इन्स्टंट पाचशे रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजेच त्यांनी त्यावेळेस त्या पर्टिक्युलर ऑर्डरसाठी फक्त बावीसशे रुपये पे करणं गरजेचं आहे, जे की त्यांना त्या ऑर्डरमध्ये येणारे प्रोडक्ट आहे सत्तावीसशे रुप सत्तावीसशे रुपयांचे. तर ह्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला ओरिफ्लेममधील सर्व ऑफर्स समजून सांगायच्या होत्या, त्या मी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर तुमचे काहीही डाऊट्स असतील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकतात. Thank you so much.